नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळ्या? दुपारी वेळ नाही भेटला केसांना तेल लावाय म्हणून आता लावते. वेळच नाही भेटला दुपारी. वेळ होता तरी पण वेळ काढला नाही तेल लावायला. किती उशीर झालाय आता. तर काम झालं ना सगळं, म्हणलं आता निवांत तेल लावील बसून. तरी आठ आठ चार चार आठ आठ दिवस तेल लावायला वेळ नाही भेटत केसांना. मग टाइम लागतो ना, उशीर लागतो लय केसांना तेल लावायला. पाच मिनिटात नाही होत ना लावून, कंटाळा येतो मग. संध्याकाळी निवांत सगळं काम झाल्याच्या नंतर केसांची मालिश पण होते व्यवस्थित, तेल पण लावले जातं व्यवस्थित. पाच दिवसा लावायचं म्हटल्यावर घाई घाई होते लय केसांना तेल लावायचं. आणि रविवारी घरी असते तर प- प्रत्येक रविवारी लावते, दुपारीच लावते, पण आज लयच उशीर झाला. एवढे केस एवढं पातळ झालेत ना केस. पहिले एवढे केस दाट होते, आता एवढे पातळ केस झालेत. ते काय करणार ते, म्हणजे हेच नाही ना, टायमाला तेल भेटत नाही, टायम टायमाला पाणी भेटत नाही. हां, भेटत नाही असा विषय नाही, पण वेळ नसतो तेवढी केसाची निगा ठेवण्यासाठी. किती वेळ काढणार? चांगले केसाची निगा ठेवले ना, चांगलं टायमाला धुतले, टायमाला तेल पाणी जे असेल ना तर केस व्यवस्थित होते. ना तर पहिले ना माझे केस एवढे होते ना, पण खाली जमिनीला टेकते ना असे केस होते. आता मी कमी केले जरा, खूप कमी केले. त्याचे निगाच राहत नव्हती, जेवढे पाहिजे तेवढेच केले. पोरं पण बोलायला लागले, मम्मी केस कमी कर जरा, तुला नाही जमत तर विणी नाही टायमाच्या टायमाला घालताय चार चार आठ आठ दिवस, तर तू केस कमी कर थोडेसे. ते पोरांचं ऐकून केस कमी केले तर ते असे गळायला लागलेत ना केस, एकदम पातळ पातळ झालेत केस सगळे.